नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये आता तेजी यायला सुरुवात झाली आहे. सोलापूर कांदा बाजारभाव असेल, अमरावती कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजारभाव असेल, मुंबई कांदा बाजारभाव असेल, लासलगाव कांदा बाजारभाव असेल, अहिल्यानगर कांदा बाजारभाव असेल, पारनेर कांदा बाजारभाव असेल, गुलटेकडी कांदा बाजारभाव असेल, वाशिम कांदा मार्केट रेट असेल, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट रेट असेल, या सर्व कांदा मार्केट रेटमध्ये आता मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली आहे. सोलापूरमध्ये सर्वाधिक बाजारभाव 3200 3300 रुपयाच्या घरात मिळाला आहे. अमरावतीमध्ये 3000च्या घरात कांदा मार्केट रेट मिळाला आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा कांदा बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळत आहे. मग येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात कांद्याच्या मार्केटमध्ये आपल्याला माहितीमध्ये असं आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. 3000 3500च्या पारसुद्धा येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. पहिलं कारण जे आहे, मोठ्या प्रमाणात आता बांगलादेश निर्यात होणार आहे. दुसरं म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देशांतर्गत सुद्धा महाराष्ट्रातील कांद्याला मोठ्या प्रमाणात आता मागणी यायला सुरुवात झाली. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटमध्ये आजच्या कांद्याची परिस्थिती काय. यामध्ये Lasalgaon market, Pimpalgaon Baswant market, Ahilyanagar market, Parner market, Junnar market, महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाची कांदा उत्पादक शहरं आहे यामध्ये मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 8700 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंतचा सर्वात टॉप मार्केट रेट आज 28 रुपयापर्यंत गेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट लासलगाव कांदा मार्केट, 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, 5800 क्विंटल आवक आले, 600 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव कांदा मार्केटमध्ये. सरासरी दर 6 रुपये ते 26.20 रुपये लासलगाव या ठिकाणचा मार्केट रेट आहे. साक्री मार्केटमध्ये 15,000 क्विंटल आवक आले, 600 रुपये ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव साक्री शहरामध्ये. सरासरी दर 6 रुपये ते 22 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केट रेट आपल्याला साक्रीमध्ये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पारनेर अहिल्यानगर मार्केट, 7410 क्विंटल अवकाळी, 600 रुपये ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा पारनेर कांदा मार्केट रेट सरासरी बाजारभाव, Onion Market Rate, कांदा मार्केट रेट. सोलापूर मार्केटमध्ये 21,500 क्विंटल एवढी आवक आली, 1000 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदा मार्केट रेटमध्ये. सरासरी दर 10 ते 26 रुपयापर्यंत सोलापूर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, अकोला 1800 रुपये, सोलापूर 2400 ते 2600 रुपये, नागपूर 1800 ते 2000, वडूज 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. त्याचबरोबर हिंगणामध्ये 2200 रुपये, अमरावती 3000 ते 3100 रुपये, त्याचबरोबर सांगलीमध्ये 2100 2200 रुपये, शेवगावमध्ये सुद्धा 2200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सोलापूर 3100 3200 रुपयापर्यंत टॉप क्वालिटी कांदा मार्केट रेट आहे. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत 2700 2800 रुपये, लासलगाव 2500 2600 रुपयापर्यंतचा कांदा मार्केट रेट आहे. लेटेस्ट कांदा मार्केट रेट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.